आता आपण हा जो प्लॉट पाहतोय हा साडेसात महिन्याचा जवळपास प्लॉट आहे. आता ह्याची वेन सुरू आहे सध्या. तर वेनच्या टायमाला आपल्याला जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट करायचं आहे त्यामध्ये ज्यावेळेस केळीची वेन सुरू असते त्यावेळेस आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅश ह्या दोन ग्रेड सगळ्यात महत्त्वाचे काम करतात. त्यासाठी आपल्याकडे फिनोजनकडे जर बघितलं तर झिरो पंचेचाळीस पंचेचाळीस ही एक अशी ग्रेड आहे की ज्याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश ह्या दोन्ही इक्वल आहेत. फॉस्फरस जो आहे तो पेंटॉक्साईड फॉर्ममध्ये आहे, पोटॅश ऑक्साईड फॉर्ममध्ये आहे. तर त्याचा फायदा असा होतोय की ज्यावेळेस आपण फॉस्फरस आणि पोटॅश हा एकसारखा देतो झाडाला त्यावेळेस त्याची कमळ जी आहेत एकसारखी वेन बाहेर पडती. जे काही इंटरवलचा जो पिरियड आहे म्हणजे आपली केळी जास्तीत जास्त वीस दिवसामध्ये पूर्ण आपलं क्षेत्र येऊन झालं पाहिजे आहे की जेणेकरून आपल्याला हार्वेस्टिंग त्याचं ॲट ए टाईम येईल. तर आपण ज्यावेळेस रिच फॉस्फरस आणि रिच पोटॅशच्या ज्यावेळेस फर्टिलायझर ग्रेड देतो त्यावेळेस आपल्या केळीची जी काही वेन आहे ही ॲट ए टाईम होती. आता त्याचबरोबर आपल्याला वेन चालू असताना झिंकचा झिंक आणि कॅल्शियम हे देणं खूप महत्त्वाचं आहे. कारण ज्यावेळेस आपण त्याला झिंक देतो, एक एक लिटरचं जर आपण त्याला झिंक दिलं ड्रीपमधून तर त्याचा फायदा हा राहतोय की दोन फणीमधलं अंतर हे चांगलं येते आणि जेवढं तुमचं दोन फणीतलं अंतर चांगलं असेल तेवढं तुमची जी काही त्याची वाढ होणार आहे फणीमध्ये, जी काही तुमचे हँड डेव्हलप होणार आहेत हे चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतात. आता कॅल्शियम दिल्याचा फायदा हा राहतोय की कॅल्शियममुळे जे त्याची जी काही लुसलुशीतपणा येणार आहे त्याच्या सेलला हा सगळ्यात महत्त्वाचा रोल करतोय की त्या कॅल्शियममुळं आपले फिंगर हे एकसारखे डेव्हलप होणार आहे. कॅल्शियम आणि बोरांचा फायदा हाच राहतोय तुम्हाला की जे काही आपले पॉलिनेशन आहे किंवा तुमचे जेवढे हँड बाहेर पडणार आहेत हे चांगले हँड बाहेर पडतात त्याच्यातून.